नमस्कार, Manisha Gunijan Recipes आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण दोन पौष्टिक असे पदार्थ बनवणार आहोत. ते म्हणजे लाटून केलेली मऊसूद अशी नाचणीची भाकरी. तुम्ही बघू शकताय नाचणीची भाकरी किती मऊसूद अशी तयार झाली बघा. आणि नाचणीच्या भाकरीबरोबर आज आपण उंबराच्या झाडाच्या कच्च्या फळाची भाजी बनवणार आहोत. चला तर बघूया बहुगुणी अशी उंबराच्या झाडाच्या कच्च्या फळाची भाजी आणि नाचणीची भाकरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य. उंबराची भाजी बनवण्यासाठी आपण उंबराच्या झाडाची कच्ची फळं घेतलेली आहेत. हे बघा, आता सर्वप्रथम या फळाचे ही देठं आहेत ती काढून टाकायची आहेत. देठं काढून झाल्यावर ही फळं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. अशा प्रकारे आपण सर्व फळाची देठं काढून टाकूया. उंबराची फळं आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता ही फळं आपण कापून घेऊया. फळाचे असे चार तुकडे करून घ्यायचे आहेत. उंबराची सर्व फळे आपण कापून घेतलेली आहेत. आता ही कापून घेतलेली फळे आपल्याला उकडून घ्यायची आहेत. कापलेली भाजी शिजवून घेण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. पाण्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे, मीठ घालायचे आणि कापलेली फळं पाण्यामध्ये घालून घ्यायची आहेत. आत्ता ही भाजी कडक आहे, ही चांगली मऊसूद अशी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजायला ठेवून पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. भाजी शिजले का बघूया आपण. तुम्ही बघू शकताय भाजी एकदम मऊसूद अशी शिजलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि भाजी चाळणीवर निथळून घ्यायची आहे. शिजलेली भाजी आपण चाळणीवर निथळून घेतलेली आहे. आता ही भाजी हाताने थोडी अशी कुस्करून घ्यायची आहे अशा प्रकारे. भाजी हाताने आपण थोडी कुस्करून घेतलेली आहे. आता आपण भाजी फोडणीला घालून घेऊया. भाजी फोडणीला घालण्यासाठी आपण इथे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आपण लाल तिखट सुद्धा घालणार आहोत भाजीमध्ये. दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत. सात ते आठ कढीपत्त्याची पानं, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. दोन चमचे ओलं खोबरं घेतलंय. भाजी फोडणीला घालण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे.
मोहरी चांगली तडतडल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचंय. लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. हिरवी मिरची घालायची आहे. कढीपत्त्याची पानं, लसूण, मिरची, कढीपत्ता तेलावर थोडं परतून घ्यायचंय. आता ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतला गेलेला आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. कांदा टोमॅटो अजून दोन मिनिटं चांगलं परतून घेऊया. तेलामध्ये कांदा टोमॅटो चांगला परतला गेलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. भाजी शिजवून घेताना आपण हळद घातलेली आहे, त्यामुळे थोडीशीच आता हळद घालायची आहे. एक चमचा धणे जिरे पूड घालायची आहे. एक चमचा लाल तिखट घालायचे आहे. मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचंय. भाजी शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यानुसार मीठ घालायचंय. आणि ह्यामध्ये आता आपण शिजवून घेतलेली उंबराची फळं घालायची आहेत. सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचंय. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. भाजीवर झाकण ठेवायचंय आणि पाच मिनिटं एक चांगली वाफ येऊ द्यायची आहे. भाजीवर झाकण ठेवून पाच मिनिटं झालेली आहे. आता आपण झाकण काढूया. उंबराच्या फळाची भाजी छान तयार झालेली आहे. आता भाजीमध्ये ओलं खोबरं घालून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. सर्व चांगलं एकजीव करून घेऊया. गुणकारी आणि चवदार अशी उंबराच्या फळाची भाजी छान तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. आता आपण गॅस बंद करून घेऊया. नाचणीची भाकरी बनवण्यासाठी आपण इथे दोन वाट्या नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्या पिठामध्ये आपण दोन वाट्या पाणी उकळून घेतलेलं आहे, ते घालायचंय. दोन चमचे पाणी मी ठेवून देते. पीठ थोडं थंड झाल्यावर आपण मळून घेऊया. भाकरीचं पीठ थंड झालेलं आहे. आता आपण ते मळून घेऊया. आपण दोन चमचे जे पाणी ठेवलं होतं ते भाकरीच्या पिठामध्ये घालून घ्यायचंय.
आणि पीठ चांगलं मळून घ्यायचंय. हाताच्या तळव्याने जोर देत देत भाकरीचं पीठ चांगलं मळून घ्यायचंय. भाकरीचं पीठ आपण चांगलं मऊसूद असं मळून घेतलेलं आहे. नाचणीच्या भाकऱ्या आपण लाटून करणार आहोत. मळून घेतलेल्या पिठावर अर्धा चमचा तेल लावून घ्यायचंय. भाकरीचं पीठ मळून घेतलं की लगेचच भाकऱ्या करायला सुरुवात करायची आहे. आपल्याला भाकरी किती लहान किंवा मोठी हवे त्यानुसार गोळा करून घ्यायचा आहे. मी किचन ओट्यावरच भाकरी लाटून घेणार आहे. ओटा मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेला आहे. नाचणीच्या पिठामध्ये भाकरीचा गोळा चांगला बुडवून घ्यायचा आहे, दाबून घ्यायचा आहे तो. भाकरीचा गोळा ओट्यावर ठेवून लाटण्याच्या साहाय्याने कडेकडेनी लाटत जायचंय आणि हाताने अशी भाकरी फिरवायची आहे आणि ती लाटत जायची आहे. लाटताना भाकरी उलटी पलटी करायची नाहीये. अशा प्रकारे सर्व बाजूनी समान अशी लाटून घ्यायची आहे. आता ही लाटून घेतलेली भाकरी आपण भाजून घेऊया. भाकरी शेकून घेण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा गरम झालेला आहे चांगला. आपण जी लाटलेली बाजू आहे ती आता तव्यावरती घालायची आहे आणि जी खालची बाजू आहे ती वरती ठेवायची आहे. भाकरीला पाणी लावून घ्यायचंय. गॅस मोठ्या आचेवरच ठेवायचा आहे. सर्व बाजूनी भाकरीला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचंय. एक मिनिटांनी भाकरी तव्यावरती पलटी करून घ्यायची आहे. पुन्हा एक ते दीड मिनिटांनी भाकरी तव्यावरती पलटी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय भाकरी किती छान फुगली आहे बघा. पुन्हा भाकरी तव्यावरती पलटी करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूंनी भाकरी चांगली शेकून घ्यायची आहे. ही भाकरी छान शेकली गेलेली आहे, टंब फुगलेली आहे भाकरी. अशाच प्रकारे आपण नाचणीच्या सर्व भाकऱ्या बनवून घेऊया. आजच्या रेसिपीमध्ये बनवलेले पौष्टिक आणि चवदार असे दोन्ही पदार्थ छान तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय नाचणीची भाकरी एकदम मऊसूद अशी तयार झाली आहे बघा, एकदम छान तयार झाली आहे.
तसेच आजच्या रेसिपीमध्ये आपण उंबराच्या झाडाच्या कच्च्या फळापासून ही भाजी बनवली. ही भाजी खूप उपयुक्त अशी आहे. ही भाजी आणि भाकरी तुम्ही नक्की बनवून बघा. आजची आपली ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.